मुंबई पोलिसांकडून ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. महाविकास आघाडीनं पुकारलेल्या बंदमध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिकांना नोटिसा देण्यात आल्या. बदलापूर अत्याचार प्रकरणातला नराधम आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय. पीडित मुलीच्या कुटुंबियांना सरकारी मदत मिळावी यासाठी मागणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. माहिती दडवल्याप्रकरणी बदलापूर शाळा प्रशासनावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. एसआयटीने या प्रकरणी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. दरम्यान राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या अधिकारी रुपाली बॅनर्जी सिंग बदलापूरमध्ये दाखल झाल्या. बदलापूरमधल्या शाळेतल्या गैरप्रकारानंतर सरकारनं शाळेची कमिटी बरखास्त केली. त्यावर प्रशासक नेमण्यात आलाय. प्रशासकीय अधिकारी म्हणून कुंदा पंडित आणि सल्लागार म्हणून विश्वनाथ पाटील यांची नेमणूक करण्यात आली. बदलापूरमधल्या शाळेत आता ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवण्यास सुरुवात झाली. घटनेपूर्वी आणि घटनेनंतर सीसीटीव्हीतलं पंधरा दिवसांचं रेकॉर्डिंग बंद असल्याचं शाळा प्रशासनानं सांगितलं. त्यानंतर शाळेवर प्रचंड टीका झाली. अखेर शाळा प्रशासनाला आता जाग आली आहे. पालकमंत्री शंभूराज देसाईंनी प्रशासनासोबत आढावा बैठक घेतली. यावेळी शाळा महाविद्यालय परिसरात टवाळखोरी करणारे तरुण आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करून त्यांची धिंड काढा असे आदेश देसाईंनी पोलिसांना दिले. बदलापूरमधल्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी भूषण दुबे नावाच्या तरुणाला देखील अटक केली. हा तरुण आईच्या ऑपरेशनची तारीख घेण्यासाठी गेला होता असा दावा त्याच्या वडिलांनी केला. आता मुलाच्या सुटकेसाठी त्याच्या आई वडिलांना कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ कल्याणमध्ये सामाजिक संघटनेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक सहभागी झाले होते. यावेळी नराधमाला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. ठाणे शहरातल्या नौपाडा भागात एका नामांकित शाळेमध्ये पालकांनी गोंधळ घातला. शाळेतली एक शिक्षिका विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देत असल्याची तक्रार पालकांनी केली. या शिक्षिकेवर कारवाईची मागणी करण्यासाठी पालकांनी मनसेच्या अविनाश जाधव यांच्यासोबत शाळेत गोंधळ घातला. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका पंचवीस वर्षाच्या मनोरुग्ण तरुणीवर सामूहिक बलात्कार करण्यात आला. नागभीड शहरातल्या नव्या बस स्टँडच्या निर्जन प्रसाधनगृहामध्ये बारा ऑगस्ट रोजी हा धक्कादायक प्रकार घडला. नराधमांनी तरुणीवर सामूहिक बलात्कार तर केलाच, मात्र त्याचा व्हिडिओ बनवून तो व्हायरल देखील केला. या प्रकरणी पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. चंद्रपूरच्या घटनेनं मनाला वेदना झाल्या, अशा नराधमांना भर चौकात फाशी दिली पाहिजे अशी मागणी भाजप नेत्या नवनीत राणा यांनी केली. तर अशा घटनांचं राजकारण करण्यासाठी फायदा घेऊ नका असं आवाहन देखील नवनीत राणांनी केलं. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांबाबतचा निर्णय रखडला. आमदारांच्या नियुक्तीबाबत एक ऑक्टोबरपर्यंत कुठलाही निर्णय घेता येणार नाही असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला.
देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय समरजित घाटगेंनी कागलमधल्या जाहीर मेळाव्यातून राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याची घोषणा केली. कागलमधल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या उपस्थितीत त्यांनी ही घोषणा केली. त्यामुळे कागलमध्ये समरजित घाटगे विरुद्ध हसन मुश्रीफ असा सामना रंगणार असल्याचं स्पष्ट झालं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि भाजपचे विधान परिषद आमदार रणजित रणजितसिंग मोहिते पाटील पुण्यामध्ये ग्रंथतुला कार्यक्रमात एकाच व्यासपीठावर दिसले. या दरम्यान शरद पवार आणि रणजितसिंग मोहिते पाटील यांच्यामध्ये खासगी गुफ्तगू सुरू असल्याचं पाहायला मिळालं. पुण्यामध्ये शरद पवारांची ग्रंथतुला करण्यात आली. धारेश्वर विद्या आणि क्रीडा प्रतिष्ठानच्या रौप्य महोत्सवाची सांगता झाली. या निमित्तानं आयोजित समारंभात शरद पवार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी दिलेल्या योजनाबद्दल त्यांची कृतज्ञता ग्रंथतुला करण्यात आली. केंद्राला शरद पवारांची काळजी असल्यानं त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आल्याचं मंत्री शंभूराज देसाईंनी म्हटलंय. नुकताच केंद्राकडून शरद पवारांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली. त्यानंतर शंभूराज देसाईंनी ही प्रतिक्रिया दिली. जर आणखी सुरक्षा लागल्यास यापेक्षा अधिक दिल्या जातील असंही ते म्हणाले. एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाला मुहूर्तच मिळत नाहीये. खडसे अद्याप देखील वेटिंगवरच असल्याची माहिती सूत्रांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस ऑगस्टला जळगाव दौऱ्यावर आहेत. मात्र पंतप्रधानांच्या कार्यक्रमापासून खडसे दूरच असल्याचं सूत्रांनी म्हटलं. इंदापूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते शिरसोडी ते कुगाव नूतन पुलाचं भूमिपूजन पार पडलं. भीमा नदीवरच्या या पुलामुळे पुणे आणि सोलापूर जिल्हा जोडला जाणार आहे. या पुलासाठी तीनशे अडतीस कोटी छप्पन्न लाख रुपये खर्च करण्यात येतो. विधानसभा निवडणुकीसाठी राज ठाकरेंची मोर्चे बांधणी सुरू झाली. यवतमाळच्या वणी मतदारसंघात मनसेचा उमेदवार जाहीर करण्यात आलाय. राजू उंबरकरांना मनसेकडून उमेदवारी दिली असून वणीतल्या सभेमध्ये राज ठाकरेंनी ही घोषणा केली. वर्ध्याचा आर्वी मतदारसंघात बीआरएसचे जय बेलखेडे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. एकेकाळी बीआरएसमध्ये असणाऱ्या जय बेलखेडे यांनी स्वराज्य शेतकरी संघटनेत अध्यक्षपदी काम केले. पाच तारखेला पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन शक्तीप्रदर्शन करत मनसेमध्ये प्रवेश घेण्याची शक्यता आहे. राज ठाकरे वर्धा दौऱ्यावर जाणार आहेत. वर्ध्यातल्या विद्यादीप सभागृहात पदाधिकाऱ्यांसोबत आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज ठाकरे कार्यकर्त्यांसोबत काय संवाद साधणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. यवतमाळमध्ये महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होईल. पालकमंत्री संजय राठोड यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला हायकोर्टानं मोठा दणका दिला. ठराविक साखर कारखान्यांना दिलेल्या कर्ज वितरणाला हायकोर्टानं स्थगिती दिली. गेल्या वर्षापासून बावीस सहकारी साखर कारखान्यांना N S F D C आणि राज्य सहकारी बँकेकडून मार्जिन मनी लोन देण्यात आलं होतं. त्याविरोधात शरद पवार गटाचे आमदार अशोक पवार यांनी हायकोर्टात धाव घेतली होती. नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मराठा आंदोलकांनी भेट घेतली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं, सोबतच सगळे सोऱ्यांची अंमलबजावणी करावी या मागणीचं निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं. मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी मैदानात उतरले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जरांगे पाटील राज्यभरात घोंगडी बैठका घेणार आहेत. येत्या पाच सप्टेंबरपासून गेवराई विधानसभा मतदारसंघातून या घोंगडी बैठकांना सुरुवात होणार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलं. परभणीच्या भाजप किसान मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष खंडेरावांनी जरांगेंची भेट घेतली. खंडेराव आघाव हे जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, तर आघाव हे भाजपचे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. जालन्याच्या अंतरवाली सराटीतल्या भांबेरी गावामध्ये पुन्हा ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळाल्या. याची पोलिसात तक्रारही करण्यात आली, मात्र अद्याप पोलिसांना याचा थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पंधराशे रुपये देण्यापेक्षा महिलांना सुरक्षा द्या असा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी लगावला.
यातून
लाडकी बहीण योजनेवरून वडेट्टीवारांनी शिंदे सरकारवर टीका केली.
आपली पापं झाकण्यासाठी अशा योजना आणायच्या आणि मतं मिळवायची हा त्यांचा प्रयत्न असतो.
टेंडरमधून प्रचंड पैसा कमावलाय तर आपली पापं झाकण्यासाठी योजना आणल्याचं वडेट्टीवार म्हणाले.
महिलांचा आक्रोश
लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळावेत यासाठी बीडच्या बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी होती. केवायसी न झाल्यामुळे महिलांच्या खात्यावर अद्याप योजनेचे पैसे जमा झाले नाहीत. केवायसी करणं या योजनेसाठी बंधनकारक आहे, त्यामुळे बँकांसमोर महिलांच्या लांबच लांब रांगा लागल्या. नंदुरबारमधल्या धडगावात एका बँकेत महिलांची चेंगराचेंगरी झाली. या चेंगराचेंगरीमध्ये दोन महिला बेशुद्ध पडल्या. तर बँकेमध्ये महिला पुरुषांची वेगळी रांग नसल्यानं अनेक महिलांसोबत छेडछाड झाल्याचा प्रकार उघडकीस आला. मात्र अद्याप छेडछाडी संदर्भात कोणत्याही महिलेनं तक्रार केलेली नाही. परभणीत मराठवाडा स्तरीय शिक्षक संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या वतीनं पहिल्यांदाच मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या मेळाव्यामध्ये शिक्षण आणि शिक्षकांच्या अडचणी, वाढीव अनुदान टप्पा, शिक्षण क्षेत्रातल्या विविध प्रश्नांवर सांगोपांग चर्चा केली जाणार. पुण्याच्या शिक्रापूर तळेगाव रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. गेल्या कित्येक महिन्यांपासून हा खड्डा तसाच आहे, मात्र तरीही प्रशासनाकडून हा खड्डा बुजवण्यात आला नाही. यामुळे अनेकदा या ठिकाणी अपघात झाले, तर खड्ड्यात अडकून वाहतुकीचा खोळंबा देखील होतोय.
नांदेडमध्ये चार गावांमधल्या रस्त्यांची दुरवस्था झाली असून सैनिकांच्या पालकांनी उपोषण सुरू केले. गेल्या दहा दिवसांपासून उपोषण सुरू आहे, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करतात असा आरोप त्यांनी केलाय. रस्त्यांची समस्या लवकर सोडवण्याची मागणी करण्यात आली. पालघरमध्ये पेसा भरतीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी रास्ता रोको करण्यात आलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून हे आंदोलन करण्यात आलं. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग रोखून धरण्यात आला. या रास्ता रोकोमुळे दोन्ही मार्गांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जळगावच्या चाळीसगावमध्ये नारपार योजनेसाठी गिरणा नदीपात्रामध्ये अर्धनग्न होऊन जलसमाधी आंदोलन सुरू करण्यात आलं. जोपर्यंत नारपार योजनेला प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत गिरणा नदीपात्रात हे आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतला. परभणीमध्ये मुंडावळ्या बांधून शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात कर्जाची वरात जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात हे अनोखं आंदोलन करण्यात आलं.